मित्रांनो, सध्या एकच गाणं चालू आहे. प्रत्येकजण हक्क मागतो, हक्क मागतो, हक्क मागतो आणि त्याला खतपाणी राजकारणी देतात. अहो, पण तुम्ही त्या हक्क मागणाऱ्यांना त्याच्या कर्तव्याची जाणीव केव्हा करून देणार का? नुसते हक्क मागायचे, भोग घ्यायचा, मग काम कोणी करायचं? तू राणी मी राणी, कोण भरेल पाणी? पाणी भरणारं कोणतरी पाहिजे, हे लक्षात घ्या. नुसतं हक्क हक्क बोंबलत बसायला नको. आपल्या भारतीय संविधानामध्ये काय हक्क सांगितले ते कमीत कमी काय कर्तव्य सांगितले कमीत कमी वाचून तर पहा. त्याच्याबद्दल कोणी चकार शब्द बोलत नाही. फक्त हक्क सांगतात, हक्क सांगतात आणि सगळ्यांना अस्वस्थ करून देतात, अस्वस्थ करून देतात. मग प्रत्येकजण गाणं गातो, त्याच्यावर कसा अन्याय झाला, कोणी केला, काय केला, आणि मग अगदी चार स्वरात भाषणं. This is not a good thing, this is not a good thing. आधी काम, आधी काम आणि नंतर दाम. काम केल्याशिवाय कसं पोट भरेल हो? प्रत्येकानं आयतं खायचं म्हटलं, फुकटचं खायचं म्हटलं, कसं जमेल? कर्तव्याची जाणीव प्रत्येकाला पाहिजे. फुकट खाण्याची सवय अतिशय वाईट आहे. प्रत्येक गोष्टीची किंमत मोजावं लागते आणि फुकट खाणाऱ्यांना त्यांचा स्वाभिमान गहाण ठेवावा लागतो. Myself Ramdas Khandagde.